विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक सतरा, बाब क्रमांक एकशे चोपन्न, कुकडी प्रकल्पातून करमाळा तालुक्यासाठी साडेपाच टी एम सी पाणी राखीव आहे, पण कुकडीपासून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावरती टेल ला असलेल्या करमाळा तालुक्यास पूर्ण क्षमतेचे पाणी मिळत नाही. त्याऐवजी साडेपाच टी एम सी पाणी उजनी धरणातून सोडून उजनी बॅकवॉटरवरील रिटेवाडी येथे पंपाद्वारे उपसा करून कुकडी प्रकल्पासाठी करमाळा तालुक्यातील पाणी वितरण व्यवस्था आयत्या स्ट्रक्चर वापरून विहाळ येथील कॅनलमध्ये टाकण्यासंदर्भात रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव आहे.
लेखी द्या,
सदर योजना व्यवहारी असून यशस्वी होऊ शकते असा अहवाल शासनाला प्राप्त झाला आहे. त्यामुळे या योजनेला मूर्त स्वरूप मिळाले तर करमाळा तालुक्यातील चाळीस गावातील सुमारे तीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. शिवाय हे पाणी पुढे मांगी तलावात जाऊन मांगी तलावावरील दहा हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तसेच मांगी तलावातून एकवीस गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा देखील होऊ शकतो. तरी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी चारशे कोटी रुपयाची आवश्यकता आहे, त्याला मंजुरी मिळावी अशी देखील विनंती या निमित्तानं करतो. पृष्ठ क्रमांक एकशे दोन, बाब क्रमांक एकशे साठ, करमाळा तालुक्यातील दहीगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका वितरण प्रणाली काम प्रगतीपथावर असून बंद नलिका वितरण प्रणालीला या योजनेसाठी राखीव असलेले एक पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी पाण्यातून शून्य पॉईंट सेहेचाळीस टी एम सी पाणी बचत होणार आहे. करमाळा तालुक्यातील पूर्व भाग कायम दुष्काळी राहिला असून दहीगाव उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असलेले झरे, फिसरे, हिसरे, अर्जुननगर, नेरले, सालसे, मालेवाडी, पाथर्डी, केम, वडशिवणे, रोपळे या गावं कायम दुष्काळी राहिली आहेत. तरी उपसा सिंचन योजनेतून असलेल्या पाण्याचा पूर्णतः लाभ मिळण्यासाठी वरील गावांचा समावेश करण्यात यावा अशी देखील विनंती या निमित्तानं करतो.